नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रक्षाबंधनपूर्वी कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ, खात्यात जमा होणार पस्तीस हजार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सातवे वेतन आयोग दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकार त्यांच्या कल्याणासाठी विविध पावले उचलत असून यामध्ये महागाई भत्त्यात वाढ आणि प्रोत्साहन रकमेत लक्षणीय वाढ याचा समावेश आहे. तर या निर्णयामुळे हजारो कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. तर मित्रांनो, सरकार महागाई भत्त्यात आणखी एक वाढ करण्याच्या विचारात आहे. ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक आहे, कारण वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही वाढ त्यांच्या दैनंदिन खर्चाला हातभार लावणारी ठरेल. सध्या याबाबत जोरदार चर्चा सुरू असून लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सरकारने उच्च शैक्षणिक पात्रता असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी प्रोत्साहन रकमेत लक्षणीय वाढ केली आहे. या निर्णयामागे कर्मचाऱ्यांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे हा उद्देश आहे. तर मंडळी, प्रोत्साहन रकमेतील बदल जाणून घ्या. पूर्वी सरकार उच्च पदव्या असलेल्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून दहा हजार रुपये देत असे, तर आता गेल्या वर्षी ही रक्कम तिप्पट करून तीस हजार रुपये करण्यात आली आहे. तर भविष्यात यावर्षी सरकार या रकमेत आणखी पाच हजार रुपयांची वाढ करण्याच्या विचारात आहे. तर मंडळी, पात्रतेनुसार प्रोत्साहन रक्कम जाणून घ्या. पदव्युत्तर पदवी किंवा एक वर्षाहून अधिक कालावधीच्या डिप्लोमासाठी पंचवीस हजार रुपये, पी एच डी किंवा समकक्ष पात्रता तीस हजार रुपये ते पस्तीस हजार रुपये. तर मित्रांनो, या वाढीव रकमेचा लाभ केवळ त्या पदवीधारकांनाच मिळेल जे कर्मचारी पदाशी संलग्न आहेत. अधिकारी पदावर असणाऱ्या या योजनेतून वगळले जाईल. याचा अर्थ असा की ही योजना मुख्यत्वे मध्यम आणि कनिष्ठ स्तरावरील कर्मचाऱ्यांना लाभदायक ठरणार आहे. तर मित्रांनो, पात्रता जाणून घ्या. शैक्षणिक पात्रता आणि कार्यक्षेत्र यांचा थेट संबंध असणे आवश्यक आहे. केवळ शैक्षणिक किंवा साहित्यिक पदव्यांसाठी प्रोत्साहन दिले जात नाही. कर्मचाऱ्यांची पदवी त्यांच्या कार्यक्षेत्राशी संबंधित असणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, हा निर्णय कर्मचाऱ्यांना उच्च शिक्षण घेण्यास प्रोत्साहित करेल, ज्यामुळे त्यांच्या कौशल्यात वाढ होईल. अधिक शिक्षित कर्मचारी त्यांच्या कामात अधिक कुशल असतील, ज्यामुळे एकूणच कार्यक्षमता वाढेल. वाढीव प्रोत्साहन रक्कम कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करेल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल.
ही योजना प्रतिभावान व्यक्तींना सरकारी नोकरीकडे आकर्षित करेल आणि सध्याच्या कर्मचाऱ्यांना कायम ठेवण्यास मदत करेल. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार रक्षाबंधनापूर्वी प्रोत्साहन रकमेत वाढ जाहीर केली जाऊ शकते. तथापि याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. कर्मचाऱ्यांनी सरकारच्या अधिकृत सूचनांची वाट पाहणे महत्त्वाचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.